या जगात माझ्यावरती विश्वास फक्त माझ्या वडिलांनी केला होता आणि तो विश्वास टिकवण्यासाठी मी संसार टिकवत आहे. तुम्हाला सांगते मंडळी, इतकं काही प्रॉब्लेम आयुष्यामध्ये झालेले आहेत ना, परंतु ना मी फक्त एकच विचार करायची, काही झालं तरी आपल्याला संसार टिकवायचा आहे. माझं लग्न झाल्यानंतर मला मांडव परतणीला मला घरी जायला मिळालेलं नाही आहे आणि त्याच कारणामुळे माझे वडील जेव्हा फोनवर रडले होते ना माझ्यासोबत, तर त्यावेळेस मी पप्पांना प्रॉमिस पप्पांनी मला बोलले होते की नम्रता, काही झालं ना तर तू लग्न केलं आहेस आणि आता हे तुला निभवावंच लागणार आहे, कारण मुलगा खूप चांगला आहे. मी म्हटलं पप्पा, काही झालं ना तर मी शेवटपर्यंत हे लग्न टिकवूनच दाखवेल तुम्हाला. आणि शेवटी आज तेच झालं. आमच्या आयुष्यात काय प्रॉब्लेम कमी झाले असेल असं नाही आहे मंडळी, बरेच प्रॉब्लेम आले, टोकापर्यंत सुद्धा गोष्टी गेलेल्या आहेत. परंतु काय झालं माहिती का, आमचा निश फक्त ना एकमेकांवरचं प्रेम हे खूप होतं आणि हे आम्ही टिकून ठेवलं. खूप गोष्टी व्हायच्या आमच्या आयुष्यात, आम्ही लिटरली ना एक एक दोन दोन महिना आम्ही बोललेलो नाही आहे. ह्याला साक्षीदार ना माझे क्लोज फ्रेंड आहे, अक्षरशः मी डिप्रेशनमध्ये जायचे, खूप गोष्टी घडल्यात, तरीसुद्धा माझ्या आईवडिलांना मी कधीच काही सांगितलेलं नाही आमच्या आयुष्यामधलं, काहीही नाही. कारण मला माहिती ज्यावेळेस माझे आईवडील इन्व्हॉल्व होतील ना, तर माझे पप्पा तर नाही, पण माझी मम्मी जर इन्व्हॉल्व झाली ना तर विषय हा टोकापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. तशा आमच्यात खूप गोष्टी व्हायच्या आधीसुद्धा. आमचा जे मूळ पाया होता ना तो म्हणजे आमचा प्रेमाचा पाया होता आणि तो ना आम्ही टिकून ठेवला आणि आज 13 वर्ष होत आहेत, 13 वर्ष होऊन गेलेत लिटरली आणि अजूनसुद्धा आमचं एकमेकांवर तसंच प्रेम आहे. आता हा विषय मी तुम्हाला का सांगते ना, याचं कारण म्हणजे एकमेव म्हणजे मॅनिफेस्टेशन. ठीक आहे, मॅनिफेस्टेशन काय असतं ना हे मला मुळात हा शब्दसुद्धा माहिती नव्हता, हे आता ट्रेंडिंगमध्ये येतोय. त्याच्या आधी तुम्हाला फक्त एवढंच सांगते की मी ना अगारोचं चॉपर जेव्हापासून घेतलं ना, लिटरली माझे एवढ्या गोष्टी सोप्या झाल्यात ना की कांदा चॉप करणं, टमाटर, अद्रक, लसूण सगळं सगळं इझी झालेलं आहे. जेव्हा मी स्टार्टिंगला घेतलेलं ना तेव्हाच त्याला चार्ज केलेलं आणि आतापर्यंत ते असंच चालते. एकदा फुल चार्ज केलं की बऱ्याच दिवस तुम्ही वापरू शकता. तर विषय आजचा काय होता माहिती का, अचानक मी भांडे घासत होते आणि माझ्या लक्षात आलं की यार आपण खूप दिवस झाले आपल्या फॉलोवर्सला, आपल्या ज्या लेडी फॉलोवर आहे ज्यांना काहीतरी करायचं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये आणि त्या डिमोटिवेट झालेल्या आहे, त्यांना आज फक्त मोटिवेशन द्यायचं आहे मला. मी आज तुम्हाला काहीच सांगणार नाही आहे. मग मी तुम्हाला सुरुवात सांगते की लोकांनी मला फक्त एक बोलले की ही पैशासाठी हापापलेली बाई आहे, पैशासाठी तिला पाहिजे तिथे करू शकते. तर पैशासाठी मी काहीही करू शकते असं नाही आहे. ठीक आहे, पैसा हे माझ्या आयुष्यात असणं हा माझा पहिला मेन मोटिव्ह होता. जसं लग्नाच्या आधीसुद्धा मी काम केलेलं आहे, का तर मला पैसे कमवायचे. हे तुम्हाला माझ्या ग्रोमोशनच्या चॅनलवरती किंवा मी बऱ्याच वेळा तुम्हाला शेअर केलेलं आहे की मला ना पैसा पाहिजे. ठीक आहे, मग त्यासाठी मी ती मेहनत भरपूर करणार. मला फक्त एंड ऑफ the day माझ्या अकाउंटमध्ये पैसा पाहिजे, मी कुणासमोर हात पसरवू शकत नाही आहे. तुम्ही म्हणाल की नम्रता हे चुकीचं आहे कोणासमोर हात, तर मी माझ्या आईवडिलांना पण कधीच पैसे मागितलेले नाही आहे. मी जॉबला लागल्यापासून स्वतः पैसा कमवला आणि तेव्हाच मी माझा पैसा काय असतोय, कारण की मी कमवलेला पैसा मी स्वतः खर्च करणार हे माझं आधीपासून नव्हतं. लग्न झाल्यानंतर सुद्धा ज्यावेळेस माझा जॉब सुटला का तर प्रेग्नन्सीमध्ये, त्यावेळेससुद्धा मी माझ्या नवऱ्याला कधी कधी कधीच पैसे मागितलेले नाही आहे. ग्रॉसरी वगैरे सगळा तो आणून द्यायचा.
मी त्याला एक्स्ट्रा कधीच पैसे मागितले नाही. जेव्हा माझ्याकडं त्या बड्डे वगैरे काही असायचं ना, तर मी केकसुद्धा आणायला माझ्याकडे पैसे नसायचे. का? मी एक गोष्ट शेअर केली होती ना की माझ्याकडे पैसे नसायचे, तर याचा अर्थ हा नाही आहे की माझ्याकडं म्हणजे माझ्या नवऱ्याकडे नाही. माझ्या नवऱ्याला चांगली 50,000 रुपये पगार होती. लोकांनी खूप त्याचा गैरसमज करून घेतलेला की हिच्या असा काय वडापाव खाऊन हिने दिवस काढले आहेत, म्हणजे याचा काय अर्थ आहे नवऱ्याला 50,000 रुपये पगार असून. अरे बाबा, नवऱ्याला 50,000 रुपये पगार आहे, पण मला त्याला मागायचेच नाही आहे ना, ठीक आहे. आणि वडापाव हे ना मी लग्नाच्या आधी खाल्लेला आहे, लग्नानंतर वडापाव वगैरे खाऊन आयुष्य काढलेलं नाही आहे मी, ठीक आहे. का तर मी वडापाव खाऊन जगलेले आहेत, का तर मी एका टायमाचं रेंट द्यायचे आणि एका टाईम आणि अर्धा पैसा मी माझ्या मम्मी पप्पांना घरी पाठवायचे पुण्याला असताना. तर लोकांनी या दोन गोष्टीला मिक्स मॅच केल्या आणि काहीतरी फालतूगिरी केली, माझ्या नावाचं पसरवलं खूप जास्त, ठीक आहे. मला काय फरक पडत नाही, तुम्ही काय बोलायचं ते बोला. मला आज एवढंच सांगायचं आहे की मंडळी, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काही करायचं असेल, प्रत्येकांचे वेगवेगळे गोल्स ठरलेले आहेत, ठीक आहे. कुणाला प्रॉपर्टी घ्यायची आहे, कुणाला रिलेशनशिप मध्ये इम्प्रूव्हमेंट्स हव्यात, कुणाला सक्सेस करायचं आहे, कुणाला काय, कुणाला काय, प्रत्येक बायकांचे, प्रत्येक पुरुषांचे ना त्यांच्या आयुष्यामध्ये ना काहीतरी ठरलेल्या गोष्टी असतात, ते पाहिजे असतात, ठीक आहे. कुणाला फॅमिली ट्रिप करायची, बऱ्याच गोष्टी, कुणाला Love Marriage करायचं आहे. जसं की माझं होतं, कॉलेजमध्ये असताना मला Love Marriage करायचं होतं. माझं हे ठरलेलं होतं की काही होऊ दे, लवाचा पत्ता पण नव्हता, ठीक आहे, कारण की मी गर्ल्स कॉलेजमध्ये शिकलेली मुलगी आहे. तर लव मला खूप भारी वाटायचं की यार मी प्रेम करणार, मी प्रेमविवाह करणार. पण मम्मी पप्पांचं म्हणजे मम्मीचं मला माहीत होतं की हे काय सक्सेस म्हणजे हे काय खरं होणार नाही आहे. तरीसुद्धा मी ना मनामध्ये ते ठेवायचं की मला Love Marriage करायचं आहे, मी असं करणार, मी तसं करणार. आणि शेवटी काय झालं, माझं Love Marriage झालं, ठीक आहे. म्हणजे आपली जी इच्छा आहे ना, ती इच्छा एवढी एवढी स्ट्रॉंग पाहिजे ना की आपल्या इच्छेवरती आपला विश्वास पाहिजे. ह्याचं कारण म्हणजे मला माझ्या अख्ख्या खानदानीमध्ये ना मी जास्त शिकलेली मुलगी आहे, ठीक आहे. आणि माझं आधीपासून होतं की मला लग्न विग्न काय करायचं जरी असलं तरी मला करिअर मात्र खूप करायचं आहे, मला जॉब करायचा आहे, मला हे करायचं, मला ते करायचं आहे. हे ना मी आधीपासून खूप इमॅजिन करायचे आणि माझं इमॅजिनेशन ना प्रत्येक वेळा ते खरं होत गेलं, हे मी स्वतः फील केलेलं आहे, ठीक आहे. मी जॉब केला, सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित. मी जेव्हा मम्मीकडे होते ना, रामा इंटरनॅशनल हॉटेलमध्ये जॉबला होते ना, तेव्हा मी फक्त पुणे म्हटलं ना, माझ्या आजूबाजूचे कलिग्स जेव्हा पुण्याचा विषय काढायचे ना, तेव्हा मला फील व्हायचं की यार पुणे, आणि मी इमॅजिनेशन करायचे की मी एका मोठ्या हॉटेलमध्ये जॉब करते आहे, ठीक आहे. आणि चांगल्या लेवलला पोझिशन आहे, म्हणजे चांगली पोझिशन आहे माझी जॉबच्या ठिकाणी, मी खूप अशी ग्लॅमर लाईफ जगते. आणि खरं लिटरली तेच झालं अहो, लिटरली एका वर्षामध्ये मला पुण्यात नोकरी मिळाली आणि सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित होत गेल्या. सेम सेम वे मला यूट्यूबमध्ये सक्सेस पाहिजे होता. 3 वर्ष मी घासले, कधी प्रॉब्लेम आला की मी 3-3 महिने 4-4 महिने गायब झाले, ठीक आहे. पण 3 वर्षानंतर मला सक्सेस मिळालं. अहमदाबादला मी रात्री 2-2 3-3पर्यंत काहीही नव्हतं, 10,000 पण फॉलोवर नव्हते. माझे काही जवळच्या मैत्रिणी आहेत, जशी की अस्मिता आहे, आता तर खूप सारे फ्रेंड झाले आहेत यूट्यूबमधल्या, पण अस्मिता यादव जी आहे, MH09 Asmita Yadav अशी यूट्यूब चॅनल आहे, तिला माहिती आहे. प्रत्येक माझ्या छोट्या छोट्या म्हणजे 3,000 4,000 फॉलोवरपासून ती मला, म्हणजे 3,000 फॉलोवर होते माझे यूट्यूबला, त्यावेळेसपासून ती मला फॉलो करायची नाही. आम्ही खूप छान मैत्रीण झालो. तिला माहिती होतं की मी किती इमॅजिन करायचे की अस्मिता यार आपल्याला कधी लोकं म्हणणार गं, आम्ही मोठ्या मोठ्या यूट्यूबरला बघायचो, तर आम्हाला ते फील व्हायचं की असे कमेंट्स आपल्याला कधी येतील की ताई आम्हाला तू खूप आवडते, ताई आम्हाला तुला भेटायचं आहे, ताई तू कुठे राहतेस. आणि हे सगळे कमेंट्स ना मी इमॅजिन करायचे की माझ्याबद्दल कोणीतरी बोलेल फ्युचरमध्ये, आणि लिटरली आज तेच होतं आहे. म्हणजे मी ज्यावेळेस सचिनला बोलले होते की सचिन मला एकदाच बोलला होता की नम्रता किती जागतेस तू, शिवचरण पण तुला रात्रभर त्रास देतो, दिवसभर त्रास देतो, तू जरा झोपत जा. मी सच्चूला बोलले होते अहमदाबादला असताना की सच्चू मला फक्त 2 वर्ष दे, 2 वर्षात जर सक्सेस झालं तर ठीक, नाही झालं तर मी सोडून दे. आणि लिटरली मी त्या 2 वर्षात इतकं इतकं म्हणजे मॅनिफेस्ट केलं ना, की म्हणजे इमॅजिन केलं की आपलं असं होणार आहे, आपलं तसं होणार आहे, मी सक्सेस करेल, माझे 1 लाख फॉलोवर होतील, माझं सिल्वर प्ले बटन येईल, आणि हे सगळं ऑटोमॅटिकली होत गेलं. विश्वास ठेवा. आपण आता खूप सारे यूट्यूबवर बघतोय की मॅनिफेस्ट करा, तुमचं विजन बोर्ड बनवा, त्याच्यामध्ये तुमचे गोष्टी कट करून वगैरे लावा जे तुम्हाला पाहिजे, जे अचिव्हमेंट तुम्हाला पाहिजे, जी कुठे तुम्हाला एखाद्या जागेवरती फिरायला जायचे त्याचे कट्स करा आणि लावा. हे वर्क करतं मंडळी 101%. माझ्या अकाउंटमध्ये मला फक्त मी देवाला एकच प्रार्थना करायची की मी माझ्या नवऱ्याला फक्त हातभार लावते, मी ग्रॉसरी आणि छोट्या मोठ्या गोष्टीचा खर्च उचलू दे देवा, मला फक्त एवढं मला सक्षम कर. म्हणजे मी जेव्हा जॉब सोडला होता शिवचरणनंतर, मग आज मी अख्खं घर चालवू शकते. आणि ज्या बायका मला म्हणतात ना, काल एक कमेंट आली होती की हिचं काय एक घर आहे का, हां हिचं पुण्याला आहे, हिचं नाशिकला आहे, इकडे आहे, तिकडे आहे, अजून कुठे कुठे आहे काय माहिती, पैशासाठी हापापलेली बाई आहे ही, असं आहे तसं आहे, आणि पैशासाठी काहीही करू शकते. तर असं नाही आहे मंडळी, ठीक आहे. आजही मी स्वतःच्या म्हणजे आता हे गर्व नाही आहे, पण आजही मी एका मेट्रो सिटीमध्ये स्वतःचं 2 BHK flat घेऊ शकते आरामात, ठीक आहे. एवढा पैसा मी कमवते आणि एवढा पैसा माझ्याकडे सेव्ह झालेला आहे. पण आमचा अजून ठाव ना ठिकाणा, आम्हाला रेंटवरच राहावं लागणार आहे. गेले 13 वर्ष आम्ही रेंटवरच काढतो आहे. आमचं स्वतःचे 3 घरं आहेत, 2 कोल्हापूरला जे आम्ही रेंटवर दिले आणि एक मोठा बंगला जे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. आम्ही घेऊ शकतो आहे घर, ठीक आहे. पुणे मुंबई आम्ही कुठेही घर घेऊ शकतो, पण आम्ही नाही घेणार आहे, कारण की आमचं काही फिक्स नाहीच आहे मुळात. का आज माझा नवरा पुण्यात आहे, उद्या जर तो बँगलोरला गेला तर का आम्ही बँगलोरला जाऊन घर घ्यायचं का? नाही ना, शक्यच नाही आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट करताना जरा विचार करा जा की समोरच्या व्यक्तीला काय वाटणार आहे. बरं असो, तुमच्या कमेंटचा मला काही फरक पडत नाही. हेटर्स पण पाहिजे, निंदकरांचे घरं शेजारी असावे असं म्हणतात आणि हे रियालिटी आहे. जोपर्यंत तुम्ही मला हेट करणार नाही तोपर्यंत मला त्याच्यावरती अजून जिद्दीने काम करायला मिळणार नाही, कारण की प्रत्येक वेळा वाव ताई खूप छान आहे असं करून चालणार नाही आहे. तर चुकीचं बोलणारे पण लोकं पाहिजेत आयुष्यामध्ये. आणि मंडळी हे बघा, जर तुम्हाला काही करायचं असेल ना तर आता पाडवा येतो आहे, एकदम फुल तयारीने यूट्यूबवरती या, प्लॅटफॉर्मवरती या, किंवा तुम्ही टीचर असाल तर म्हणजे तुम्हाला किती इम्प्रूव्हमेंट्स करता येईल ना तुमच्या आयुष्यामध्ये ते इम्प्रूव्हमेंट्स करा. मी तुम्हाला 100% खात्री देते, तुम्ही जर तुमच्या विचार केलेल्या गोष्टीवरती जास्त विश्वास ठेवला ना, तर ती आज नाही तर उद्या ती 100% सक्सेस होणार आहे. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. मी जे इमॅजिन केलेलं ना की मी आणि माझा नवरा कुठेतरी पूजेला बसलो आहे, माझी फॅमिली आहे, हे माझ्या डोळ्यासमोर दिसते मला आणि लिटरली ती गोष्टसुद्धा कधी ना कधी पूर्ण होणार आहे हे मला माहिती आहे. तर असं मला हे तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं की मॅनिफेस्टेशन रियालिटी असते. तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे ना त्या गोष्टींचा विचार करा, ठीक आहे. I hope तुम्ही मोटिवेट झाला असाल. हे माझा अनुभव आहे.
दाब व्यवस्थित.
आहा.
हा.
पाय दाबू.
हा, पाय दाबू. ओको माग पाय दाबू का म्हणते का माझा राजा? दाब दाब. अरे बापरे, ऐक, किती गोड आहे ग मा. अरे बापरे, किती गोड दाबते ग माझा राजा पाय.
आता मी
हा.
जेव्हा मी करता मी नाचू नाचू करणार.
हा. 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 म्हणजे पाय दाबू हा आवाज आलाय का त्याचा?